स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंडे यांचा राजीनामा स्वीकारला असून तो राज्यपालांकडे पाठवला असल्याची माहिती आज वार्ताहरांना दिली.
आज राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये समावेश असलेल्या वाल्मिक कराड याचे मंत्री धनंजय मुंडे याच्याशी संबंध असल्याचा आरोप करत विरोधक तसंच सामाजिक कार्यकर्त्यांकडून मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सुरू होती. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन कालपासून सुरू झाल्यावर या मागणीवरून विरोधक आक्रमक झाले होते. आज देखील विरोधकांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत सरकारवर जोरदार टीका केली होती. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर अखेर धनंजय मुंडे यांनी आज राजीनामा दिला. विधानसभेच्या कामकाजाला सुरुवात झाली असून प्रश्नोत्तराचा तास सुरू आहे.